नमस्कार. गीतांजलीमधील 47वी कविता आहे प्रभातीचा प्रकाशोत्सव. त्याची उगाच वाट पाहण्यात सारी रात्र जवळजवळ व्यर्थ गेली. थकून भागून मी झोपी गेल्यावर तो नेमका येईल माझ्या दारात अशी भीती वाटते मला. तेव्हा मित्र हो, वाट मोकळी ठेवा त्याच्यासाठी, करू नका त्याला मनाई. मी विनवतो तुम्हाला. त्याच्या पद्रवानं मला जर जाग आली नाही तर मला मुळीच उठवू नका प्रभातीचा प्रकाशोत्सव पाहण्यासाठी. पक्ष्यांच्या कुंजनानं किंवा वाऱ्याच्या दंग्यानं मला झोपेतून उठवू नये अशी माझी इच्छा आहे. माझा ईश्वर जरी अवचितपणे माझ्या दारात आला तरी माझी झोपमोड तुम्ही करू नका. माझी मौल्यवान निद्रा नाहीशी करण्यासाठी मी त्यांच्या स्पर्शाची वाट पाहतोय. माझ्या मिटलेल्या पापण्या त्याच्या हस्तस्पर्शानं उघडतील तेव्हा तो माझ्यासमोर उभा ठाकलेला असेल. झोपेच्या अंधारातून आपल्याला जाग करणाऱ्या स्वप्नासारखा तो माझ्यासमोर प्रकट होऊ दे. प्रकाशाचा पहिला किरण होऊन त्याच्या पूर्ण रूपासमोर जाग्या झालेल्या माझ्या आत्म्याला अनुभवू देत त्याच्या दृष्टीतून पाझरणारा चिदानंद आणि माझी जागृतावस्था त्या अनंतात एकरूप होऊ दे. धन्यवाद.